जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्रो.
राम राम.
आज आम्ही खांडवीवाडी या गावामध्ये, मामा नाव काय आपलं?
भगवान रामा जगदाळे.
बर, आणि आपलं?
लक्ष्मण विश्वनाथ जगदाळे.
बर, भाऊ भाऊ आहेत तुम्ही दोघं सख्खे.
हो, चुलत भाऊ.
वा. तर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जलशक्ती मंत्रालयाचे खास शास्त्रज्ञ जलतारा प्रकल्पानं केलेले चमत्कार आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये त्याने झालेली आर्थिक प्रगती याची तपासणी करण्यासाठी, पाहणी करण्यासाठी खास दिल्लीच्या जलशक्ती मंत्रालयाच्या माध्यमातून ते आज खांडवीवाडी या गावामध्ये आलेले आहेत. आणि हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागं खास उद्देश हा आहे की 2020ला जलताराचं संशोधन मी वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणी माझ्या शेतात केलं आणि चमत्कारिक परिणाम या साध्या, सरळ, सोप्या, तांत्रिकदृष्ट्या योग्य अशा या पद्धतीनं शेतकऱ्यांना दिल्या. प्रत्येक एकरामध्ये ज्या उताराला पाणी जाऊन साचतं त्या ठिकाणी आपण 4x4, 5x5 आणि 6 फूट खोलीचा खड्डा करतो, त्याला दगडानं भरतो, आलेलं सगळं पाणी जमिनीमध्ये मुरतं. म्हणजे प्रत्येक एकरामध्ये एक, असं गावाला जर 1000 एकर असेल तर 1000 शोषखड्डे करतो, म्हणजे 4 महिने गावाच्या बाहेर पाणी निघत नाही. याने पाणी पातळी वाढते, अतिवृष्टीमध्ये साचून राहणारं पाणी आणि त्याने चिभडणारे शेतं आणि पिकाचं होणारं नुकसान याचा पण निचरा एका एका दिवसामध्ये होतो. ओलावा टिकतो, जीवजंतू जगतात, उत्पन्नात वाढ होते, बांध फुटत नाहीयेत, वाद संपलेत. अशा परिणामकारक आणि शेतकऱ्याला श्रीमंत, आर्थिक समृद्ध करणाऱ्या या प्रकल्पाचं संशोधन झाल्यावर आम्ही ठरवलं की आमचा तालुका हा पूर्ण जलताराच्या माध्यमातून पाणीदार आणि बागायतदार करायचा आणि ते अभियान आम्ही 2020ला सुरू केलं. मंठा, परतूर, जालना तालुक्यातल्या 221 गावांचा हा मतदारसंघ आणि हा तालुका 199 गावामध्ये आम्ही जवळपास 1,75,000 जलताराचे शोषखड्डे केले. आमचे या ठिकाणी जलताराचे जलसेवक जे काम करतात, रामेश्वर असेल, हरिभाऊ असेल, यांनी मागच्या उन्हाळ्यात 40-45 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये या ठिकाणी येऊन यांच्या शेतात प्रत्येक एकरामध्ये मार्किंग केली, जेसीबीनं खड्डा खादला, दगडं आणून टाकले आणि आता पावसाळा सुरू झाला आहे म्हणून आज मुद्दाम याचा काय फायदा झाला हे प्रत्येक शेतकऱ्याकडून ऐकावं. कारण आम्ही सांगतो, तुम्हाला वाटत असेल की एखाद्या वेळेस थोडंसं जास्तीचं सांगत असतील वायाळ सर, पण आज माझा मायबाप शेतकरी ज्या संकटातून बाहेर येतोय जलतारामुळं, 2 पिकावरून 4 पिकावर जातोय, हजारातून लाखात जातोय, हे त्यांच्याच तोंडून ऐकावं. आणि आज हे पाहण्यासाठी शिंदे सरांसारखे जलशक्ती मंत्रालयाचे शास्त्रज्ञ या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा पण मागच्या 2 दिवसापूर्वीचा पासूनचा अनुभव आपण ऐकावा, जेणेकरून आपण प्रेरित व्हाल आणि आपल्या समृद्धीचा मार्ग जलताराला आपल्या शेतात करताल. तर मी पहिल्यांदा जगदाळे मामाला तुमचं नाव सांगा सगळ्यांना, आणि हे कधी घेतलं आपण आणि याचे फायदे तुम्हाला काय काय झाले हे मोघा जसं सांगितलं तसं आम्हाला सांगा.
ह्याचे फायदे असे एक व्हायलेत, जिथं रानात पाणी जादा साचतंय त्या पाणी जादा साचल्यामुळं धन जातं.
हां, चालू द्या तुमचं. हां, हां,
मग धन तितकं ढेला अर्धा असू, कोरबरं असू, तिथं काहीच येत नाही, ते सुपीक जमीन राहते.
बर बर.
हे खड्डे खांदल्यामुळं ते काय झालं, ते पाणी जे सासायचे ते लईत लई एका दिवसाच्या आत पाणी जिरून जातं.
हो, म्हणजे तुमच्या इथं ह्या लवणामध्ये पाणी पूर्ण साचून राहत होतं,
हां, पूर्ण पाणी साचून राहत होतं. हे का मालसुद्धा येत नव्हता. आता औंधा तिथं काय झालं, त्या मालापेक्षा 1 इंच 2 इंच धन ज्यादा वाढलेले.
त्याचं कारण काय बरं?
त्याचं कारण म्हणजे कारण हे पाणी राहत होतं नाही तर ते पाण्यामुळं जमिनीत काहीच येत नव्हतं.
हो,
आता औंधा ते काय व्हायलं, पाणी आलं की निचरा इकडे येऊन बसायला, तितक्या ढेल्यात ते ओगळ पाण्यात राहायला लागली, ते पाणी राहायला असं ते लईत लई एक नाही तर 2 दिवसात जिरून चाललं.
बर बर. म्हणजे पाण्याचा निचरा एका दिवसात, आणि याच्या अगोदर किती दिवस लागायचे?
हो, हप्ता हप्ता पाणी तसंच राहायचं, रानात जायचे वाईन. आम्हाला दुसरं पीक घ्यायच्या टायमाला
आणि मग आता समजा सोयाबीन जर एक हप्ता पाण्यामध्ये राहिलं तर जळून जायचं, तूर एका हप्त्यात पाण्यामध्ये जळून जायची, म्हणजे इथं तुम्हाला काहीच येत नव्हतं.
जळून जायचं, कोणचं पीक काहीच येत नव्हतं.
आणि आता जलताराचा शोष खड्डा केल्यापासून एका दिवसात पाणी.
1 ते 2 दिवसात पाणी काही राहत नाही जमिनीत, असं मोकळं होतंय.
बर. आणि इथं आता मला तर बाकीच्या सोयाबीनपेक्षा इथं सोयाबीन मोठं दिसायलंय.
हो, मग मोठं तेच तुम्हाला तेच सांगायला नाही तर हे सोयाबीन पहिलं कसं त्या टाकल्यापासून हे पाण्यात सदाच राहत होतं ना, तर हे सगळं सोडून जायचं.
दाखवा हे सोयाबीन सगळं. हां, हो हो
आता हे पीक गेलं की डायरेक्ट आपल्याला दुसरं घेणं, ज्वारी असो हरभरा असो, हे आपल्याला हे दुसरं घेणं, ह्या पिकाचा काही उपयोगच नव्हता.
हो, बर, बरोबर आहे.
आणि आता काय झालं, हे ओल चांगली राहिल्यामुळं आता ह्या पिकाने का कवाबीर जमीन खालीच राहायची आमची.
हो, बरोबर आहे. हो,
मग औंधा काय झालं, तुमचे हे जलतारा आले तर हे खडं आल्यामुळं काय झालं, आमचं हे पाणी जे आलं लईत लई एक दिवस राहिलं की दुसऱ्या दिवशी आमचं पाणी जिरून चाललं, आणि ही ओलावा जशाला तसं राहायला लागला.
हम्म हम्म, बरोबर. हो हो हो,
त्याच्यामुळं आम्हाला ह्यो फायदा जास्ती झाला खड्ड्याचा.
बर बर. म्हणजे जे येणारं नव्हतं पीक ते पीक आलं, म्हणजे तुम्हाला समजा 1000 रुपयावरून 10,000 रुपयाचं उत्पन्न वाढलं.
ते पीक आलं, वाढलं.
नक्की ना? मी म्हणतो म्हणून नाही ना?
नाही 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 नक्की. आता हे आमच्यावाला अर्धाले खुटानच पाण्यात राहत होते आणि काय करायचं त्याला.
बर बर.
हां, आता तिथं कसं वाढ्या गेलं ना आमचं, ह्याचा फायदा आहे लई.
म्हणजे याचा फायदा आहे ना, प्रत्येक शेतकऱ्यांनी हे करायला पाहिजेत का?
प्रत्येक शेतकऱ्याने खड्डे करायला पाहिजेत.
बर बर.
हो,
तुम्हाला काय वाटतं पुन्हा आणखीन काय, तुम्हाला काय फायदा झाला, आणखीन काय फायदा आहे याचा?
फायदा चांगला झाला ना त्याचा. मे महिन्यात पाणी आलं ना आम्हाला
बर. कशाला पाणी आले मे महिन्यात?
विहिरीला.
विहिरीला
हां.
बर, म्हणजे मे महिन्यात जो यावर्षी अवकाळी पाऊस पडला,
पडा ते पाणी जिरलं खाली, ते असे विहिरीला गेलं ना आमच्या.
हां, आणि आपण या मे महिन्यातच खड्डे केले, म्हणजे
हो
हा, मे महिन्यात खड्डे.
खड्डे केले, अवकाळी पाऊस आला, हा, आणि विहिरीचं पाणी वाढलं,
आला की लगेच खड्डे भरले, पाणी वाढलं.
हा, आता मागे एक महिन्याची बाकड पडली, त्या महिन्यात आम्हाला तीच पाणी होत द्यायला, नाही आम्हाला पाणी कुठं होत द्यायला आधी असं.
पाणीच नव्हते ना आम्हाला.
मग तुम्ही त्या विहिरीच्या पाण्यावर शेताला पाणी दिलं.
शेताला पाणी दिलं.
बर.
हां
तर शेतकरी मित्र, तुम्ही पाहत असताना हे दोन सख्खे भाऊ येतं, 10-10 एकरचे धनी येतं, 10-10 एकरमध्ये 10-10 शोष खड्डे केलेले येतं.
हां,
ते सांगतायत की मे महिन्यामध्ये एक अवकाळी पाऊस आला आणि त्या पावसात हे पाणी मुरलं आणि आमच्या विहिरीला पाणी आलं. त्याच्यानंतर जवळपास एक महिनाभर पाऊस नव्हता, त्या एक महिन्याच्या पावसामध्ये तुम्ही
नव्हता,
हा, पिकाला पाणी दिले.
शेती झोपली.
पिकाला पाणी दिले
हो,
हा
आणि त्यामुळे पिकं वाचले.
वाचली.
हा.
म्हणजे जलतारा पाणी पण पातळी वाढवतो, पाण्याचा निचरा पण करतो.
हो,
आणि आत्ता जगदाळे मामा सांगत होते की इथं ओलावा असल्यामुळं बाकी पिकांपेक्षा हे न येणारं पीक आज मोठ्या प्रमाणावर येत उत्पन्न देणारं पीक आहे.
जास्त आलं.
बरं, आणखीन काय सांगताल तुम्ही याच्या बाबतीमधले फायदे?
ह्याच्या बाबतीत म्हणजे फायदे काय आता, खाल्ल्यापासून आता पाणी विहिरीला पाणी आले, पीक यायला चांगलं.
बर, म्हणजे उत्पन्न वाढलं तुमचं.
हां, जमीन खराब व्हायची ती जमीन खराब आहे ना आता.
बर, आणखीन मामा?
आणखीन काय नाही, हेच आता पहिले पिकं येत नव्हते तिथं पिकं आले, आता ह्याच्या पुढं काय सांगणार आम्ही.
बर बर बर, म्हणजे
तिथं आमचे पिकं आले ना, जिथं येत नव्हते. आता आम्हाला दुसरंच पीक घ्यावं लागेल ना.
पीक घ्यावं लागायचं.
हो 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 हो,
आता हे सोयाबीन गेली की आपल्याला काय करणं, ज्वारी घेणं किंवा हरभरा घेणं, म्हणजे आपलं पीक दुसरं.
बरोबर, 100%.
ह्याच्या बाद दुसरं काही येत नव्हतं.
मग आता या खड्ड्यामध्ये ही जी काही बर बर तुमचं उत्पन्न वाढलं.
आता ह्या खड्ड्यामुळं आता ही सोयाबीन आमची वाढली गेली ना, आज उत्पन्न वाढलं.
आता ह्या खड्ड्यामध्ये पाण्याबरोबर जी माती यायला लागली तुम्ही पाहत असताल.
हो हो, हे का माती आहे ना. हो हां
आता मी तुम्हाला परत एक गोष्ट सांगायला लागलोय आणि सगळ्या शेतकरी बांधवांनी ऐका की या खड्ड्याचं दरवर्षी मशागत करायची, सर्व्हिसिंग करायची,
हां हो, हां, उपसायचे आणि बाजूला दगड काढायचे आणि हां
हां, परत खड्डा साफसूफ करायचा आणि परत दगडं टाकून द्यायचे.
परत टाकून द्यायचे.
म्हणजे जसं आपण वावराची नांगराट करतो त्या पद्धतीनं या खड्ड्यात आलेली माती 4 महिने पाण्याबरोबर हे खड्डं तुम्ही दोघांनी पूर्ण 2 घंट्यामध्ये काढून घ्यायचं.
हो हां हो
2 दिवस दगडं वाळू घालायचे, म्हणजे उन्हाळ्यातल्या उन्हानं ते वाळतेल आणि एक जणानं खोरं टोपलं घेऊन खाली उतरायचं, साफसूफ करायचं, 2 दिवस खड्डं वाळू द्यायचं, परत सगळे दगडं टाकून द्यायचे.
हो हो, आणि साफसूफ करायचं. हो,
काय होणार मामा, पुरा 4 महिन्यात पाणी यायला तयार.
बरं, पुन्हा पुन्हा तयार होणार पाणी.
बरं, नवीन खड्डं करायचं काम आहे, दगड बदलायचं काम आहे, किती सोपं आहे.
नाही नाही, काहीच नाही, लय सोपं आहे.
बस हे सगळ्यांनी करायचं.
हां हां.
तर मी आत्ता आमच्या सरांना विनंती करतो की सर आपली प्रतिक्रिया आम्हाला या ठिकाणी सांगा आणि आपला परिचय पण द्या आणि या तंत्रज्ञानाबद्दल आपण पण सांगा.
हो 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 हो. नमस्कार, मी अजित माने, जलशक्ती मंत्रालयामधून आलेलो आहे. मी आता 2 दिवसापासून इथं जे सरांनी डॉक्टर पुरुषोत्तम गाया सरांच्या माध्यमातून जे जलतारा अभियान अंतर्गत जे जे कामं झालेले आहेत ती मी आता 2 दिवसापासून पाहतोय. कारण मी आता बऱ्याच दिवसापासून बऱ्याच जिल्ह्यामध्ये ह्या कामाची मी पाहणी करत आलेलो आहे. पण आतापर्यंत सगळ्यात मी पाहतोय सगळ्यात परिणामकारक आणि महत्त्वाचं म्हणजे कमी वेळेत, कमी खर्चामध्ये आणि कमी जागेमध्ये होण्यासारखी ही गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर ह्याचे फायदे म्हणजे एवढे आहेत की जमिनीची पाणी पातळी वाढणे, जमिनीचा म्हणजे ओलावा टिकून राहणे आणि सरांनी सांगितल्यानंतर म्हणजे अप्रत्यक्ष फायदेसुद्धा मला आढळून आले शेतकऱ्यांच्या म्हणजे बोलण्यानंतर की बांध फुटी वगैरे ज्या गोष्टी व्हायच्या त्याच्यामुळं जमिनीची धूप व्हायची, शेजापाजारी सामाजिक सलोखा जो बिघडायचा, ह्यासुद्धा गोष्टीसुद्धा ह्या असं म्हणजे संदर्भातून दिसून आलेल्या आहेत मला. खरोखर बघायचं म्हटलं तर कमी खर्चामध्ये म्हणजे आतापर्यंत पाहिलं तर खूप कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये एवढं परिणामकारक जे म्हणजे ह्याचे फायदे दिसून येत आहेत.
ते खूप महत्त्वाचे आहेत. आता इथं मराठवाड्याच्या म्हणजे ह्या माध्यमातून जलतारा काम करत आहे, खरोखर खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे एवढं म्हणजे जिल्ह्यामध्ये मराठवाड्याचे जे आहेत त्याच्यामध्ये ह्याच्या संदर्भातून मराठवाडा सुजलाम सुफलाम होऊ शकतो काही वर्षामध्ये. कारण आता इथं बघण्यात येतं की मराठवाड्यामध्ये थोडंसं पावसाचं प्रमाण कमी आहे. शेतकऱ्यांकडे बऱ्यापैकी जमिनीचे क्षेत्र आहे, पण पाणी नसल्यामुळे त्यांना पावसाळ्यानंतर बघण्यात येत होतं की पण नंतरची पिकं घेण्यामध्ये अडचण निर्माण होती. पण ह्याच्यामुळे एवढ्या कमी खर्चात हा जो प्रोजेक्ट जो केला जात आहे त्याच्यामुळं नदी पाण्याची पातळी जमिनीची वाढून जी म्हणजे वर्षभर शेतकऱ्यांना जी पाण्याची उपलब्धता निर्माण होणार आहे ती खूप म्हणजे त्यांना फायदेशीर ठरणार आहे भविष्यात. अजून मी शेतकऱ्यांना किंवा सरांना खूपच ह्याच्या पुढंसुद्धा खूप त्यांची कामं म्हणजे खूपच म्हणजे <laughs> बऱ्यापैकी चांगली, सुंदर आणि जास्त प्रमाणात व्हावीत आणि आम्हाला पण त्या संदर्भात मार्गदर्शन मिळावं असं मी अपेक्षा ठेवतो.
नक्की नक्की, धन्यवाद माने सर.
<laughs> नमस्कार.
हे जलशक्ती मंत्रालयाचे मुद्दाम होऊन जलताराचे परिणाम पाहण्यासाठी आणि तपासणी करण्यासाठी दिल्लीवरून आलेले आहेत. सरांच्या बोलण्यावरूनही तुम्ही पाहिलेलं असेल, सरासरी एखादा अधिकारी एवढा उत्साहित होऊन एखाद्या म्हणजे प्रकल्पाचं कौतुक करताना आपण कदाचित क्वचित पाहिलेलं असेल, परंतु त्यांना पण खूप आनंद झाला. आणि हा आनंद होण्याजोगीच गोष्ट आहे ना, कारण ज्या लाभार्थी शेतकऱ्यांना याचा लाभ व्हावा, आम्ही आमच्या जीवनाला या गोष्टीसाठी समर्पित केलेलं आहे. परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या कृपा आशीर्वादानं जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर फाउंडेशनच्या माध्यमातून, आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून, माझे मित्र आहेत मनु निंबोधरी ज्यांच्या सहकार्यानं आणि जवळपास 200 जलतारा सेवकांच्या टीमच्या माध्यमातून सर आम्ही परतूर मंठ्यामध्ये हे काम केलं. आणि आता आमचा संकल्प आहे की तमाम भारत देशातला शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा, समृद्ध व्हावा. तो फक्त पाण्यामुळे होऊ शकतो, कारण शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे.
पाणी
पाणी जर आलं तर तो 2 पिकाहून 4 पिकावर जाईल, हजारातून लाखात जाईल. आणि मग हे बेरोजगार तरुण मुलं हे इकडं तिकडं काम न शोधता पाण्यामुळं, बागायतीमुळं ते शेतात वडिलांसोबत काम करतील आणि ते सगळे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील. हा जलताराचा उद्देश आहे, आमच्या जीवनाचा उद्देश आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आत्ता जगदाळे मामा सांगत होते, मामा या इकडं बघा, हे जे सोयाबीन आहे, हे सोयाबीन ते सांगत होते की कधीच एवढ्या मोठ्या प्रमाणावर आलेलं नाही आहे. तुम्ही पाहत असताल की आज ज्या शेतकऱ्याचा हा सगळा भाग पाण्यामध्ये बुडलेला होता त्या भागातलं सोयाबीन आज एवढं म्हणजे लसलसीत आणि शेंगाने भरलेलं दिसतंय आणि तेच हसू आणि तोच आनंद आज मामाच्या चेहऱ्यावर दिसतोय. आणि मग हे सगळे जे काही पाणी येणारं होतं, ह्या कोपऱ्याला आमचा जलताराचा शोषखड्डा आहे, ह्या वघळीतून पाणी खाली आलं आणि हे जे कचपन असतं हे बघा आजही या ठिकाणी ओलावा आहे.
बघून घेऊ शकता आपण. तर हे सगळं पाणी या खड्ड्यातून जमिनीमध्ये मुरतं. आणि आत्ता तुम्ही काहीतरी सांगत होते या पुढं की याच्यामध्ये जर मोटर लावली तर काय होतं सांगा?
पाणी येत नाही बाहेर.
पाणी वर येत नाही, पाणी
पूर्ण पाणी, पूर्ण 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 पाणी.
म्हणजे समजा आता तुम्ही विहिरीचा मोटर पंप जर लावला तर पूर्ण पाणी खाली जातं.
हा, पूर्ण पाणी खाली जातं त्याच्यात. हा, पूर्ण खाली आटत ना ते.
याचं कारण काय आहे बरं? आटतं ना खाली.
हां, मुरमाला खडकाला लागलेलं ना ते, त्याच्यामुळं खाली जातं पाणी.
हां, तर शेतकरी मित्र, शेतकरी हाच खरा शास्त्रज्ञ आहे. फक्त त्याला या गोष्टीची मदत पाहिजे होती. आणि मी स्वतः शेतकरी आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला या गोष्टीची जाणीव आहे. म्हणून भगवंतानं, गुरुदेवांनी ही कल्पना सुचवली आणि ती आम्ही प्रत्यक्षात राबवली. आज परतूर मंठा तालुक्यातले 200 गावं जलताराच्या 175 शोषखड्ड्याच्या निर्मितीपासून पाणीदार बनलेत. हेच सांगतायत की आता तुम्ही दोन दोन पिकं जास्त निघणार ना मामा?
हो, दोन पिकं जास्त निघणार पाण्यामुळं. आता जास्त आलं हिरीला.
हां
ह्या सोयाबीनच येत नव्हत्या आमच्या आता, पाणीच नव्हतं, पाऊसच नव्हता मागल ती.
हां हां हो
पण पहिल्या पावसामुळं काय झालं, विहिरीला पाणी आले, विहिरीला पाणी आले म्हणून आम्ही पिकाला पाणी देत राहिलो पिंकरने.
हो हो, स्प्रिंकलरनं दिलं असेल पाणी. बर बर बर,
हा, त्याच्यामुळे हे पिकं आले नाही तर पिकं येत नव्हते, तेव्हा सोयाबीन कापायचे जलताराचं आहे.
म्हणजे हे सगळं सगळं श्रेय जलताराचं आहे. बस बघा बरं, किती सोपं आहे दिसायला, किती सोपं आहे, किती कमी वेळेमध्ये झालंय, किती कमी खर्चामध्ये झालंय. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या प्रत्येक एकरामध्ये जिथं नैसर्गिक उताराला पाणी जाऊन साचतं तिथं 5 बाय 5 6 फुटाचा शोषखड्डा घ्या, त्याला दगडानं भरा. आणि मी तर म्हणतो आता कोणाची वाटही पाहू नका, याला खूप कमी पैसे लागतात, स्वतःच्या स्वतः करा. कारण मी नेहमी सांगतोय की आता आपल्याला भांडणं करणं सोडून द्यायचेत, आंदोलन करणं सोडून द्यायचेत, बस झालं आता मागणं. अरे शेतकरी हा देणारा आहे आणि जर तुम्हाला देणारा व्हायचं असेल तर जलताराच्या माध्यमातून पाणीदार होऊयात, बागायतदार होऊयात, सगळ्या परिवारामध्ये सुजलाम सुफलाम समृद्धता आणूयात आणि आपली आर्थिक प्रगती करूयात. त्यासाठी तर जलतारा हा मार्ग आपण या माध्यमातून काम करतोय आणि तो निश्चित विश्वासाचा मार्ग आहे. म्हणून आत्ता आमचे तुमचं नाव काय, लक्ष्मण भाऊ सांगत होते की सर या म्हणजे तुम्ही हा प्रयोग केला का याच्यामध्ये पाणी सोडलं होतं का?
लक्ष्मण जगदाळे. हा हा.
बरं बरं, की जे वाटतं ना की या खड्ड्यातून पाणी किती मुरल, सर यांनी एक प्रयोग केला, त्यांच्या विहिरीतला 5 HPचा मोटर पंप याच्यात टाकला तर ते सांगत होते की पाणी बाहेर येत नव्हतं, मुरतच होतं सारखं.
सगळं जे येईल तेवढं.
हां, म्हणजे जमिनीचं म्हणजे किती व्याकुळ झालेली आहे ती पाणी शोषून घेण्यासाठी.
होय होय.
आणि आपण सगळेजणांना माहिती आहे की पाण्याची साठवणूक ही जमिनीच्या वर नाही, जमिनीच्या भूगर्भात आहे आणि हे भूगर्भातली पाणी साठा आहे. आज सर तुम्ही आलात या ठिकाणी आणि तुम्ही आम्हाला हे प्रमाणपत्र दिलं. काय असतं की कुणीही कौतुक केल्याच्या नंतर एक बळ येत असतं आणि आणखीन त्याची व्याप्ती वाढत असते. म्हणून माझा संकल्प आहे की मराठवाडा, महाराष्ट्र आणि भारतातला प्रत्येक शेतकरी जलताराच्या माध्यमातून पाणीदार बनवायचा. त्याच्या समोरची सगळी संकटं जलतारानं संपवलेली आहेत आणि त्याला आर्थिक समृद्धता आणायची. व्हिडिओ कसा वाटला निश्चित आपण आपल्या अनुभवामध्ये, आपल्या कमेंटमध्ये कळवा. त्यातून आम्हाला आणखीन यात काय काय करता येईल आणि कोणकोणत्या भागामध्ये करता येईल हे पण तुम्ही कळवा. आत्ता मागच्या एक वर्षात सर मी महाराष्ट्रासह 6 राज्यामध्ये 1,10,000 किलोमीटर 5 महिन्यामध्ये प्रवास केला आणि 5 लाखाच्या पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी वैयक्तिक जलताराचे स्ट्रक्चर बनवले, जलताराचे शोषखड्डे बनवले. काही काही गावकऱ्यांनी वाटूरला जे संशोधन स्थळ आहे त्या ठिकाणी भेटी दिल्या. जवळपास 1,60,000 ते 70,000 लोक मागच्या 4 महिन्यामध्ये संशोधन स्थळी वाटूरला आले. त्यांनी बघितलं, त्यांनी याचे सगळे परिणाम अनुभवले आणि तिथून जाऊन प्रेरित होऊन त्यांच्या गावामध्ये कार्यशाळा घेतल्या. लोकांना माहीत नसतं, तर मग त्यासाठी माझ्या कार्यशाळा त्यांनी त्या ठिकाणी घेतल्या. हजारो लोकांच्या कार्यशाळा आम्ही घेतल्या. त्यातून शेतकऱ्यांना हे कळालं, प्रबोधनाचे कार्यक्रम घेतले. काही शेतकऱ्यांनी विचारलं की सर मला 10 एकर शेती आहे, मला उतार काढता येत नाही, तुमचे मुलं पाठवता का, तुम्ही येता का? येत किंचितही कुठला विचार न करता आम्ही त्यांच्या शेतावर गेलो. मग ते एक 100 किलोमीटर आहे, 500 किलोमीटर का 1000 किलोमीटर हे नाही पाहिलं आणि त्या ठिकाणी गेलो, त्यांना उतार काढून दिला, त्यांना मार्किंग करून दिल्या, JCBला खड्डे करून दाखवले, दगड कसे टाकतात दाखवले. आणि त्याबरोबर जसं आता मामाला सांगितलं की 40 खड्ड्यांचं आपल्याला उन्हाळ्यामध्ये पुनरुज्जीवन करायचं, करणार ना तुम्ही?
हो.
येस. याचं कारण असं आहे की जमिनीच्या नांगराटीसारखं जर हे केलं तर तुम्हाला मी सांगतो परत पुढच्या वर्षी तुमचं पाणी आत मुरल आणि तुम्ही 2 वर्षामध्ये असे बागायतदार शेतकरी होताल की तुम्हाला मी सांगतो तुम्ही लाखामध्ये प्रत्येक एकरामध्ये खेळताल. यासाठी हे पुनरुज्जीवन आणि मेंटेनन्स कसं असतं ते शेतकऱ्यांना आम्ही शिकवलं. आणि माझी विनंती आहे की हा व्हिडिओ पाहून ज्या ज्या शेतकऱ्यांना असं वाटत असेल की आमच्या गावात हा कार्यक्रम करायचा आहे, मला वैयक्तिक शेतात करायचा आहे, आमच्याबरोबर संपर्क करा. तुमच्या सेवेमध्ये आम्ही सदैव तत्पर आहोत. खूप खूप धन्यवाद. जय गुरुदेव. रामराम.